उत्तराखंड विधानसभेत समान नागरी कायद्याचं विधेयक मंजूर. विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक मंजूर केल्यानं उत्तराखंड समान नागरी कायदा लागू करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलं. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना 17 फेब्रुवारी रोजी ईडी समोर चौकशीसाठी हजर राहावं लागणार. दिल्लीतील ईडी न्यायालयाचे आदेश. मद्य धोरणाशी संबंधित कथित भ्रष्टाचार प्रकरणी केजरीवाल यांना 5 वेळा समन्सचं उल्लंघन केल्यानं ईडीनं घेतली होती न्यायालयात धाव. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारच्या काळातील कथित आर्थिक गैरकारभारावर मोदी सरकार आज श्वेतपत्रिका आणणार. संसदेत कामकाजही एका दिवसानं वाढवलं तर काँग्रेसही आणणार ब्लॅक पेपर. नवं नाव मिळाल्यानंतर शरद पवार गटानं एक्स या सोशल माध्यमावर पक्षाचं नाव बदललं. जुनं नाव काढून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नाव ठेवलं. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल मेरिटनुसारच दिला जाईल. निवडणूक आयोगाचा निकाल इथं जोडला जाणार नाही. विधानभवनानं निवडणूक आयोगाकडून कोणतीही कागदपत्र मागवली नाहीत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. शरद पवारांकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह गेल्यानंतर पुण्यातील राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाचं नाव काळ्या कपड्यानं झाकलं. यावेळी पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप भावूक. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात कार्यकर्त्यांचं मुंडन आंदोलन. संविधान हातात घेऊन कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हेच नाव आम्हाला हवं होतं आणि तेच मिळालं, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. तर पाकिटमारासारखं आमचं घड्याळ मनगटावरून चोरलं, आव्हाडांची अजित पवार गटावर टीका. मुंबईत भुजबळांच्या घराबाहेर शरद पवार गटाची बॅनरबाजी. अजित पवार गटाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळांच्या घराबाहेर देखील बॅनर. पक्ष कार्यालयाचा ताबा घेण्याचे अद्याप आदेश नाहीत. वरिष्ठ पातळीवरून आदेश आल्यानंतर लगेच कार्यालय ताब्यात घेऊ. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानं आपसुकच पक्ष कार्यालय आमच्याकडे येईल, अमोल मिटकरींचं वक्तव्य. अजित पवार यांच्या विरोधात एक टोळी काम करत होती, त्याचा मोहरक्या जितेंद्र आव्हाड, पण मुंब्रा त्यांच्या हातात राहील का हे त्यांनी पाहावं, अमोल मिटकरींची आव्हाडांवर टीका. लोकशाहीमध्ये ज्याला बहुमत असतं त्यालाच पक्ष मिळतो हे मी आधीपासून सांगत होतो. शिवसेनेसारखीच राष्ट्रवादीची परिस्थिती, न्यायालयानं अतिशय योग्य निर्णय दिला, गिरीश महाजनांचं वक्तव्य. वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध, हाताला काळ्या फिती बांधून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यालयाबाहेर शरद पवार गटाची जोरदार निदर्शनं, काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे दाखवत निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा निषेध.
जळगावमध्ये शरद पवार गटाकडून निषेध. अजित पवारांबाबत आक्षेपार्ह घोषणाबाजी करणाऱ्यांविरोधात रामानंद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयानंतर जळगावमध्ये अजित पवार गटाकडून जल्लोष. जन्म देणाऱ्या बापाचाच पक्ष असायला हवा, मात्र राज्यात राजकारणात बाप बदलणं ही नवी पद्धत सुरू झाली. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांची टीका. मुंबईतील राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारांचं जंगी स्वागत. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर कार्यकर्त्यांकडून जल्लोष. भंडारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादीचा जल्लोष. फटाक्यांची आतषबाजी आणि शहरातून पायी रॅली काढून आनंदोत्सव साजरा. यवतमाळमध्ये शरद पवार गट आक्रमक. बस स्थानक चौकात केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात रोष व्यक्त. पुण्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. पक्ष कार्यालयातील बोर्डावर असलेलं अजित पवारांचं नाव खोडून कार्यकर्त्यांकडून निषेध नोंदवला. शरद पवारांनी साधला युवकांशी संवाद. लोकशाहीत अधिकार महत्त्वाचे असतात, चुकीला चूक म्हणता आलं पाहिजे, चुकीला विरोध केला पाहिजे, शरद पवारांचं प्रतिपादन. ज्या प्रकारे शिवसेनेला मिळालेलं तात्पुरतं नाव आणि चिन्ह कायम राहिलं, त्याप्रमाणे शरद पवारांना मिळालेलं नाव आणि चिन्ह कायम राहण्याची शक्यता, सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदेंची माहिती. कोकणात जनसंवाद दौरा केला, आता मराठवाड्यात दौरा काढणार उद्धव ठाकरेंची माहिती. तर जनतेच्या मनात गद्दारांबाबत प्रचंड चीड असल्याचं राज्यात फिरताना दिसल्याचं ठाकरेंचं वक्तव्य. खोटी कागदपत्र तयार करून चोरच न्यायाधीश झाला, त्यांनी अनेक चोरांना सोडून दिलं, भाजपमध्ये नैतिकता राहिली नाही, उद्धव ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरेंना पंतप्रधान होण्याचं स्वप्न पडलं, मात्र ते फेसबुक लाईव्हवरील पंतप्रधान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. तुमची गाडी याच दाढीनं खड्ड्यात घातली, दाढीला कुठूनही खेचून आणलं असतं, या उद्धव ठाकरेंच्या विधानाला शिंदेंचं जोरदार प्रत्युत्तर. भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये पारडसिंगा गावातील नागरिकांशी संवाद साधणार, तर अनुसुया माता मंदिर देवस्थान इथं फडणवीसांचा मुक्काम. भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मुक्काम नागपूरच्या पारडसिंगा गावात. फडणवीसांनी निसवादे कुटुंबियाच्या घरी दिली भेट. गावात मुक्कामी आल्यानं गावकऱ्यांशी संवाद साधत होतो, फडणवीसांची प्रतिक्रिया. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून मंत्री संजय राठोड यांच्या नावाची चर्चा, मात्र संजय राठोड यांना महायुतीकडून लोकसभा उमेदवारी देण्यास भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा विरोध.
कृषी विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. उदगीर पोलीस ठाण्यातील प्रकाराची चुकीची माहिती दिली गेली. गुन्हे कमी करण्यासाठी नाही तर पोलीस कर्मचाऱ्यांना नवी गाडी घेतल्यामुळे बोकड कापला, तो प्रकारही चुकीचाच, त्यामुळे चौकशी करून कारवाई होईल, देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. शासनाच्या नियमानुसार देशातील सर्व न्यायालय पेपरलेस होणार. या पार्श्वभूमीवर वसई कोर्टाच्या बाहेर ई सेवा केंद्र सुरू. कोर्टात दाखल होणाऱ्या सर्व दाव्यांचे पेपर स्कॅन करून संबंधित विभाग, वकील आणि न्यायाधीशांकडे पाठवले जाणार. नागपूरच्या गणेशपेठ बस आगारातील बसमध्ये सापडलेली वस्तू बॉम्ब किंवा स्फोटक नसून रेडमॅटिक कंपनीची आग नियंत्रणात आणणारी वस्तू असल्याचं तपासातून समोर. सध्याच्या परिस्थितीत आपण अधिक जागा घेऊन पक्ष मजबूत केला पाहिजे. ज्या ठिकाणी आपली ताकद आहे त्या जागा मित्रपक्षांना सोडू नये. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये भास्कर जाधवांची आक्रमक भूमिका. आघाडीतील पक्षांनी एकत्र लढायचं की वेगवेगळं हे आधीच ठरलं पाहिजे. एकत्र लढायचं असेल तर बिग ब्रदर ॲटिट्यूड बाजूला ठेवायला हवा आणि आपली चादर पाहून जागांची मागणी करावी, प्रकाश आंबेडकरांचं प्रतिपादन. संभाजीराजे छत्रपती कोल्हापुरातूनच निवडणूक लढवणार. 11 तारखेला वाढदिवसाच्या कार्यक्रमात घोषणा करण्याची शक्यता आणि त्यानंतर राज्यात दौरे करणार असल्याची सूत्रांची माहिती. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी काँग्रेसकडे अनेक पर्याय आहेत. विरोधक काय करतात याकडे आमचं लक्ष असतं. विरोधामध्ये उतरणाऱ्याला रनआउट कसं करायचं हे आमच्या हातात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं वक्तव्य. आदित्य ठाकरेंकडून बीडीडी पुनर्विकास वसाहतीतील इमारतींच्या कामाचा आढावा. राज्यात पक्ष फोडण्याचं काम सुरू. आतापर्यंत 2 पक्ष फोडले, अजूनही पक्षांतर करण्यासाठी आमच्या लोकांवर दबाव टाकला जात असल्याची आदित्य ठाकरेंची टीका. मनसेशी युतीबाबत काय होईल माहिती नाही, पण राज ठाकरे आणि आमची मतमतांतर नाहीत, आमचे विचार वेगळे नाहीत, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, गिरीश महाजनांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत निवासी डॉक्टरांची बैठक. निवासी डॉक्टरांना 10 तारखेच्या आत मानधन देण्यात यावं यासाठी हमी देण्यात आली. मानधनात 10,000 रुपयांची वाढ करण्यासंदर्भात येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करू, मंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेल्या आवाहनानंतर राज्यातील निवासी डॉक्टरांचा प्रस्तावित संप मागे. अजित पवारांच्या आश्वासनानंतर संप मागे घेण्याचा निर्णय. चंद्रपुरात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार ओबीसी मोर्चात सहभागी. हुकुमशाही सरकारला खाली खेचण्यासाठी बहुजनांनी एकत्र यावं, वडेट्टीवार यांचं आवाहन. Maharashtra युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांना जामीन मंजूर. पंतप्रधान मोदींचे बॅनर विद्रूप केल्याप्रकरणी विविध कलमांतर्गत दाखल करण्यात आला होता गुन्हा. मराठा आंदोलक मनोज जरांगे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर. मराठा समाज बांधवांकडून ठिकठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत आणि सत्कार करण्यात येणार.
पुणे लोकसभा निवडणुकीसाठी मनसेचे वसंत मोरे आणि साईनाथ बाबर यांच्यात रस्सीखेच. कुणासाठी काहीही केलं तरी वेळ आली की फणा काढतातच, पण मीही गारुडी, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार, वसंत मोरेंचं सूचक स्टेटस. ठाण्यातून पहिली आस्था स्पेशल ट्रेन उत्तर मुंबईच्या रामभक्तांना घेऊन मुंबईतून अयोध्येला रवाना होणार. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवला जाणार. विविध मागण्यांसाठी गटप्रवर्तक आणि आशा सेविकांची शहापूर ते मंत्रालय पदयात्रा 9 फेब्रुवारीला यात्रा ठाण्यात पोहोचणार. मागण्यांकडे मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी गाऱ्हाणं मांडणार, राजेश सिंग यांची माहिती. पुणे पोलीस आयुक्तालयात सलग दुसऱ्या दिवशी गुन्हेगारांची ओळख परेड. 32 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद असलेल्या जवळपास 200 गुन्हेगारांना पोलिसांकडून समज. गुन्हेगारांना केवळ अटक नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाते हे दाखवण्यासाठी परेड. शहर गुन्हेगारी मुक्त करणं हा आमचा उद्देश, कुणीही कायदा हातात घेऊ नये, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. नागपुरात नवीन पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी गुंड आणि गुन्हेगारांना दिली तंबी. 317 गुन्हेगारांची पोलीस आयुक्तालयात 3 तास परेड. भविष्यात जर कुठलाही गुन्हा केला तर कठोर कारवाई करणार, आयुक्तांची तंबी. सायबर फ्रॉडचं प्रमाण रोखण्यासाठी मुंबई पोलिसांकडून सायबर शील्ड उपक्रमाचं आयोजन. उपक्रमात एकूण 186 पोलीस अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण. बीडच्या पिंपळनेरमध्ये मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगेंचं चलो मुंबई असा मजकूर असणारा बॅनर अज्ञात समाजकंटकानं फाडल्याचा आरोप. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अमोनिया वाहतूक करणारा टँकर पलटी. डहाणूच्या महालक्ष्मीजवळ टँकर पलटी झाल्याची माहिती. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं डहाणू तहसीलदारांचं आवाहन. भंडाऱ्यात एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. कामगार आयुक्त कार्यालयासमोर पोलीस बंदोबस्त तैनात. किचन सेट, कामगार पेटी आणि शिष्यवृत्ती अर्जासाठी गर्दी उसळली. रत्नागिरीच्या खेडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा पोलीस ठाण्यात मोर्चा. रामदास कदमांविरोधात शिवीगाळ आणि प्रक्षोभक वक्तव्य करून ठाकरे गटानं दंगा घडवून आणल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. जनसंवाद यात्रेदरम्यान कणकवलीत प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी देवगडमध्ये जाळला भास्कर जाधवांचा पुतळा. राणेंवर टीका केल्यानं कार्यकर्ते आक्रमक. अकोला जिल्हा परिषदेतील ठाकरे गटाचं ठिय्या आंदोलन. 13 कोटी 49 लाखांच्या कामांचं नियोजन 8 महिन्यांपासून रखडल्याचा आरोप. रायगडच्या महाड MIDC मधील कंपनीमध्ये भीषण आग. प्रदीप शेट्टे केमिकल कंपनीत आग. महाड MIDC आणि अग्निशमक दलाला आग आटोक्यात आणण्यामध्ये यश. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेर राडा. पालिका कर्मचाऱ्याला सुरक्षा रक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप. जनता दरबारात समस्या मांडण्यासाठी आलेल्या नागरिकांनाही सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा व्हिडिओ व्हायरल.
पुरंदरमध्ये EVM machine चोरी प्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाची मोठी कारवाई. तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि DYSPंना निलंबित करण्याचे आदेश. आतापर्यंत 2 आरोपी अटकेत. रविकांत तुपकरांच्या जामीन रद्द करण्याच्या अर्जावर उर्वरित सुनावणी आज पार पडणार. कनिष्ठ न्यायालयाकडून तुपकरांच्या संबंधी जुने रेकॉर्ड न आल्यानं उर्वरित सुनावणी आज पार पडणार. यवतमाळ बाजार समितीत तुरीचे भाव घसरले. गेल्या 2 दिवसांपासून 10,600 रुपये प्रति क्विंटल असलेले भाव 9,100 रुपयांवर. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेला अध्यादेश तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी चंद्रपूरमध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा मोर्चा. हा ओबीसी आणि इतर जातींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न असून याविरोधात सर्व शक्तीनिशी लढण्याचा आंदोलकांचा निर्धार. वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून दुचाकी चोरट्याला अटक करण्यात यश. चोरट्याकडून विविध गुन्ह्यातील 10 दुचाकी जप्त. दुचाकीला धक्का लागल्याच्या कारणावरून एका व्यक्तीनं काढलं पिस्तूल. पुण्याच्या हडपसर परिसरातली घटना. पिस्तूल जप्त करून तरुणाला हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतलं. पती आणि सासूला शिक्षा करून महिलेला दागिने मिळवून देण्यासाठी पोलिसांकडून 5 लाखांची मागणी. लाच स्वीकारणाऱ्या 3 पोलीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. पुण्यात महिला उद्योजकांसाठी सेंटर ऑफ एक्सलन्सचं उद्घाटन. MMCCIचा महिला उद्योजकांसाठी नवीन उपक्रम. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार दिल्ली दौऱ्यावर. गृहमंत्री अमित शहांची घेतली भेट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.